नाशिक पश्चिम मतदारसंघातील विधानसभेच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून साईग्राम या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपेंद्रनगर, अंबडगाव, वजनकाटा, मारुती मंदिर या ठिकाणच्या परिसरामधून रॅलीचा समारोप करण्यात आला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला आता रंगत आली असून प्रचाराच्या अवघ्या काही दिवसांवरच महायुतीचे उमेदवार सीमा हिरे यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी घरोघरी पदयात्रा काढत आहेत. ठिकठिकाणी महिला सीमा हिरे यांचं औक्षण करत असून त्यांचं स्वागत करत आहेत. अंबडगावात विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील भक्तगण त्याचबरोबर स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सीमा हिरे यांचं स्वागत करून सत्कार करण्यात आला. प्रभागामध्ये आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाल्यानं नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत असून न नगरसेवक राकेश दोंदे, कावेरी घुगे यांनी सकारात्मक भावना असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी अंबडगावामध्ये माजी नगरसेवक राकेश दोंदे यांच्या निवासस्थानी औक्षण करत कमळाच्या फुलांच्या हारानं सीमा हिरे यांच्या अंबडगावामध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी राकेश दोंदे यांच्या निवासस्थानी असलेल्या गायीचं आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते औक्षण करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेविका प्रतिभा पवार, कावेरी घुगे, शरद फडोळ, रामदास दातीर, अरुण दातीर, विष्णू दातीर, समाधान दातीर, आदित्य दोंदे आणि पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.